जनतेला नवा पर्याय, अब की बार आचार्य दीप खासदार.
नमस्कार, मी आचार्य दीप इलेक्शनला उभा आहे.
वर्षानुवर्ष पासून रखडलेल्या अकोला पूर्व, अकोला पश्चिम, मूर्तिजापूर, बाळापूर, अकोट व रिसोडच्या विकासासाठी अब अकोला की जनता चुनेगी हीरा.
माझी निशाणी आहे हिरा, 11 क्रमांकाचे बटन आहे. अकोल्याचा संपूर्ण विकास करणे हा माझा एकमेव उद्देश आहे आणि अकोल्याचा विकास झाला पाहिजे अशी तुमची इच्छा आहे का?
अकोला लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार आचार्य दीप गणोजे यांच्या हिरा या 11 क्रमांकाचे बटन.
हो. तर तुम्ही मला अवश्य मतदान करा, ही माझी तुम्हाला विनंती आहे.
अकोला लोकसभा मतदारसंघात एकूण 15 उमेदवार आहेत. त्यापैकी 3 उमेदवारांची मोठी चर्चा होत आहे. ते नावं आहेत प्रकाश आंबेडकर, भाजपचे अनुप धोत्रे आणि काँग्रेसचे अभय पाटील. मात्र चौथं एक नाव आहे ज्या उमेदवाराची मतदारसंघात मोठी चर्चा होते आणि ते नाव आहे आचार्य दीप यांचं. आचार्य दीप स्वतःला मोदी समर्थक, मोदी भक्त म्हणतात. तेच आचार्य दीप या मतदारसंघात मोदींच्या नावावर मतं मागतायत. आपल्यासोबत स्वतः आचार्य दीप आहेत. आचार्यजी, नेमकं उमेदवारी दाखल करण्यामागचं कारण काय तुमचं?
मला अकोल्याचा विकास करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मोदीजींसोबत, या युगपुरुषासोबत कार्य करण्याची संधी मला पाहिजे आणि ती मिळवण्याकरिता मी इलेक्शनला उभा राहिलेला आहे. माझा मुख्य उद्देश मोदीजींसोबत काम करणे, अकोल्याला खूप मोठं विकसित शहर बनवणे, इथच्या हजारो लोकांना, लाखो लोकांना रोजगार उपलब्ध करून देणे, मायक्रो इंडस्ट्रीज इथे आणून देणे, प्रत्येक घरामध्ये स्वाभिमानाने 10,000 रुपये कमीत कमी उत्पन्न येईल अशी योजना इथे उपलब्ध करून देणे आणि महत्त्वाचं म्हणजे इथे रोजगार, व्यापार ह्या संधी उपलब्ध करून देणे, शेतकऱ्याला त्याच्या मालाला योग्य भाव मिळवून देणे आणि ग्राहकाला माल स्वस्तात उपलब्ध करून देणे, ह्या माझ्या योजना आहेत.
मोदींचा जो उमेदवार आहे अनुप धोत्रे, त्यांचे विचार तेही मतदान त्या मोदींच्या नावावर मागतायत. तुम्हाला त्या उमेदवारावर विश्वास नाही का मग?
असं काहीच नाही, मला त्यांच्याबद्दल कुठलाही रोष नाही, कुठलाही लोभ नाही. ते त्यांच्या परीने कर्तव्य करत आहेत, ते खूप चांगलं काम करत आहेत. आपल्या जनतेला माहीतच आहे त्यांनी किती चांगले आपले कामं केलेले आहेत. ते आपले लाडके प्रतिनिधी पण आहेत, म्हणूनच ते मागच्या 20 वर्षापासून निवडून आलेले आहेत. अनुप धोत्रेजी पण आपल्या इथे खूप चांगलं काम करतील. पण मला पण असं वाटलं की माझा पण या मोठ्या कामात, देश विकासाच्या कामात कुठेतरी खारेचा वाटा असला पाहिजे, म्हणून मी मोदींच्या सोबत कार्य करायची मला संधी भविष्यात मिळेल नाही मिळेल मला माहीत नव्हतं, म्हणून मी हे पाऊल उचललेलं आहे. मला जनतेचा पण विकास करायचा आहे, जनतेला समोर पर्याय आहेत, जनता योग्य पर्याय निवडू शकते. जर जनतेला वाटलं की मी एक योग्य उमेदवार आहे आणि मी एक लायकीचा उमेदवार आहे तर मला ते अवश्य मतदान करतील अशी मला विश्वास आहे.
तुम्ही स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात, मोदी भक्त, मोदी समर्थक म्हणता. मग मोदींच्या उमेदवाराला जर तुमच्या मतामुळे जर काही पुढे प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहत असाल?
बघा, मी मोदी भक्त जरी असलो तरी आज अकोल्याच्या रिंगणामध्ये 15 उमेदवार आहेत. माझ्या एकट्याच्या मतामुळे त्यांच्यावर काहीच परिणाम नाही होणार. हत्तीच्या समोर मुंगी काय चीज आहे. आणि जर बाकीचे उमेदवार पण आहेत, 15 उमेदवार आहेत, त्या 15मध्ये मी एकटा आहे, माझ्यामुळे त्यांना नुकसान होणार नाही, कदाचित भविष्यात फायदाच होईल.
जर कोणाचे मत विभाजित होत असतील आणि ते माझ्याजवळ आले तर त्यांचा लॉस त्यांना नाही आहे आणि फायदा पण नाही आहे. पण भविष्यामध्ये त्यांच्या मतमोजणीमध्ये संख्या जी आहे उमेदवाराची ती कमी नाही होणार आहे. त्यांचे मतं त्यांना मिळतील, माझे मतं मला मिळतील. जनता योग्य निर्णय घेऊ शकते आणि जनतेला उमेदवार निवडायचा पूर्ण अधिकार आपल्या संविधानाने दिलेला आहे. म्हणून असं मला नाही वाटत की माझ्यामुळे त्यांचं काहीच नुकसान होईल.
निवडून आले तर समर्थन मोदींनाच असणार आहे का?
बिलकुल बिलकुल. जर जनतेने मला निवडून दिलं तर माझं 100% समर्थन मोदीजींनाच राहणार आहे, कारण की मी मोदी भक्त आहे.
मोदींच्या नावानं भाजपचे उमेदवार मतं मागतायत, मात्र अकोल्यात मोदींच्या नावानं मतं मागणारे आचार्य दीप आहे. जनता त्यांना कसं स्वीकारते आणि त्यांना मतदान किती होतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. उमेश अलोणे, ABP Majha, Akola.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.